नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पापलेटची फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पापलेट आणलेले आहेत, त्यांना आपण आता साफ करून घ्यायचे. आणि सुरुवातीला आपण बाजारातून आणले ना की हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपण आता साफ करून घ्यायचे. साफ करण्यासाठी ना कैचीचा वापर करायचा, मच्छी पटकन साफ करून होते. त्याच्या पोटातली घाण काढण्यासाठी असं थोडासा कट मारायचा त्याला. त्याला ना असं मध्ये चिरा द्यायचा, म्हणजे आतमध्ये ना चांगला मसाला लागतो आणि चांगली शेकते पण. अशा प्रकारे आपण सर्व पापलेट आहेत ना ते साफ करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर हे तुम्ही पर कापून टाकू शकता, पण मी कापणार नाही आहे, मी तसेच ठेवणार आहे. त्याच्यासाठी आपण आलं लसूणची पेस्ट करणार आहोत. एक तीस ते पस्तीस लसूणच्या पाकळ्या आहेत आणि दोन इंच दोन ते अडीच इंच आलं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीरीने चांगली टेस्ट येते, पण थोडासा कलर आहे ना मच्छीचा अंधुक होतो, म्हणून कोथिंबीर थोडी घ्यायची. एक पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मॅरिनेट करण्यासाठी ना याला आगळ लावणार आहोत. हे कोकमाचं सरबत म्हणजे का आपण सरबत करून पितो ते नाही, आगळ आहे, याच्यामध्ये साखर नसते बघा, कोकम आगळ म्हणून खूप आंबट आहे. जसं तुमच्याकडे असेल ना त्या पद्धतीने लावायचं. एक दोन चमचे आगळ चांगलं व्यवस्थित असं पापलेटला आपण लावायचं चोळून चोळून. मच्छी म्हटल्याच्या नंतर आंबटपणा पाहिजे, आंबट असेल ना तरच मच्छी चांगली होते, म्हणून कोकम वापरायचं, चिंच बिंचपेक्षा ना कोकम वापरायचं. दोन चमचे ह्याला मी आगळ लावलेला आहे. एक अर्धा चमचा हळद. या आगळमध्ये ना आमच्या मीठ आहे, पण मी थोडंसं चिमूटभर असं परत लावते, कारण आपण नंतर पण मिठाचा पुढे वापर करणार आहोत. व्यवस्थित सर्व चांगलं व्यवस्थित चोळायचं आणि याला एक पंधरा मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे. आपल्या पापलेटला आता वीस मिनटं झालेली आहेत. आपण आता दुसरं मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी इथे सहा चमचे घरचा लाल मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, धना जिरा पावडर अर्धा चमचा आणि एक चमचा गरम मसाला. तीन चमचे आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपलं तेल घालायचं. मीठ आपण पहिलं लावलेलं आहे, एक अर्धा चमचा आपल्याला मीठ लावायचं आहे, कारण आगळमध्ये पण मीठ आहे, थोडं मीठ लावलेलं पण आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये आगळ घातले आणि सर्व मच्छीला व्यवस्थित असं आपण लावून घ्यायचं आहे. चांगले आपण कट मारलेत ना त्याच्यामध्ये पण मसाला भरायचा. आतपर्यंत मसाला गेला ना की फ्राय केलेली मच्छी खूप छान लागते. असा पकडायचा म्हणजे चांगला मसाला लागतो. याचा जेवढा वेळ तुम्ही मॅरिनेट करायला ठेवाल ना तेवढी मच्छी खूप छान लागते. पापलेट फ्राय करण्यासाठी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक तीन चमचे बारीकवाला रवा घेतलेला आहे. एक पाव चमचा हळद आणि एक चमचा घरचा लाल मसाला आणि चिमूटभर असं मीठ, म्हणजे हे पावरचं कवर आहे ना ते फिकं फिकं लागू नये म्हणून मीठ घालायचं त्याच्यामध्ये थोडंसं. फ्राय करण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. मोठे दोन चमचे तेल घालायचं आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पापलेटला आपल्याला आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. चांगले व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घ्यायचे. आपलं तेल गरम झालं ना की चार पाकळ्या लसूणच्या घालायच्या आणि कढीपत्ता घालायचा.
मच्छी फ्रायला ना मस्त सुवास येतो. पापलेट आहे ना ते आपले रवा आणि तांदळाचं पीठ आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पापलेट ठेवायचं त्याच्यावर आणि साईडने अशी लसूण ठेवायची. त्याच पद्धतीने आपण दुसरं पण रवा आणि पीठ लावून घ्यायचं. गॅस बारीक करायचा आणि ह्याला दोन्ही साईडने व्यवस्थित असं शेकून घ्यायचं. एका साईडने पाच मिनिटं झाली ना की आपण पलटी करायची. एका साईडने शेकले ना की त्याला पलटी करायची. की मी दोन तवे ठेवून मच्छी फ्राय करून घेत आहे. दोन्ही साईडने चांगली व्यवस्थित खरपूस अशी आपली भाजली आहे, त्याला काढून घ्यायची.
आजचा जर तुम्हाला हा पापलेट फ्रायचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.